बघूया, महत्त्वाचे अपडेट आहे. बघा, महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यांमध्ये रेशन कार्ड धारकांना अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तर बघा, काय आहे तो निर्णय? तर बघा, धान्याऐवजी पैसे दिले जाणार आहे महाराष्ट्रातल्या या चौदा जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड धारकांना. धान्याऐवजी काय मिळणार? तर पैसे मिळणार. तर बघूया, नवीन योजना आहे, कारण याआधी केशरी रेशन कार्ड धारकांना शेतकऱ्यांना प्राधान्य गटातील कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे दहा दरमहा प्रति सदस्य पाच किलो अन्नधान्य. बघा, आधी किती भेटत होतं? पाच किलो अन्नधान्य, ज्यात दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ देण्यात येत होते. हे सर्वांना माहितीच आहे. यासाठी आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र सरकारच्या non national food security act योजनेअंतर्गत करण्यात येत होती. पण आता या योजनेअंतर्गत गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याचं भारतीय अन्न महामंडळाला राज्य सरकारला कळविण्यात आले आहे. त्यामुळे राज्य सरकारनं लाभार्थ्यांना थेट रक्कम देण्यासाठीची ही योजना सुरू केली आहे. बघा, कारण गहू तांदूळ आता उपलब्ध होणार नाही असं त्यांनी जाहीर केलं आहे आणि त्याच्याऐवजी ज्या त्यांच्या योजनेचे जेवढे पैसे ते त्याच्यासाठी भरत होते तेवढे त्यांना पैसे देण्याचा तो सरकारचा निर्णय आहे. तर महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमधील केशरी रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला आहे. तर बघा, कोणते चौदा जिल्हे? तर राज्यातील औरंगाबाद, जालना, नांदेड, बघा औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा. बघा, या चौदा जिल्ह्यांमधील केशरी रेशन कार्ड धारकांसाठी हा नियम लागू असणार आहे. तर कोणत्या रेशन कार्डसाठी हा नियम लागू आहे? तर केशरी रेशन कार्ड धारकासाठी आणि ह्या चौदा जिल्ह्यामध्ये. ओके, लक्षात ठेवा व्यवस्थित. हा निर्णय जानेवारी दोन हजार तेवीसपासून जाने कधीपासून लागू झाले आहे? दोन हजार तेवीसपासून जानेवारी. चौदा जिल्ह्यांमध्ये केशरी रेशन कार्ड धारकांना अन्नधान्याऐवजी दरमहा प्रति लाभार्थी तर किती मिळणार आहे? एकशे पन्नास रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत देण्यात येणारी रोख रक्कम ही महिला कुटुंब प्रमुखाच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर बघा, आधार कार्डशी लिंक असणारे बँक जे खाते आहे त्याच्यावर ही रक्कम थेट जमा होणार आहे आणि ते पण महिला कुटुंबियांच्या, महिलेच्या महिलेच्या अकाउंटलाच होणार, लक्षात ठेवा. रेश केशरी रेशन कार्ड धारक म्हणजेच ए पी एल. बघा, केशरी रेशन कार्ड धारक म्हणजेच कोणतं आहे कार्ड आहे त्यांचं, तर ए पी एल आहे, म्हणजे दारिद्र्य रेषेवरील लाभार्थ्यासाठी हा निर्णय लागू असणार आहे. आणि बी पी एल म्हणजे दारिद्र्य रेषेखाली, ज्यांना आपण पिवळं रे केश पिवळं रेशन कार्ड असे म्हणतो. बघा नेक्स्ट, अंत्योदय गट आणि प्राधान्य गट. तर केंद्र शासनाच्या किमान सामायिक कार्यक्रमांतर्गत गरिबांना केंद्रस्थानी ठेवून दारिद्र्य दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना सवलतीच्या दरात अन्नधान्य पुरवण्याची योजना महाराष्ट्रात एक जून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सुरू करण्यात आली. तर कधीपासून सुरू करण्यात आली होती? एक जून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून. तर बघा, या योजनेअंतर्गत सुरुवातीला तर या योजनेअंतर्गत सुरुवातीला गरीब कुटुंबाला दरमहा दहा किलो अन्नधान्य मिळत होते. बघा, आधी दहा किलो अन्नधान्य मिळत होते. प्रचलित दराच्या अर्ध्या किमतीत उपलब्ध करून दिलं जात होतं आणि ते पण अर्ध्या किमतीत, जे तेव्हा रेट होते तेव्हा. प्रामुख्याने गहू आणि तांदूळ दिले जातात. तर एक फेब्रुवारी दोन हजार चौदापासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. त्यानुसार लाभार्थ्याचे अंत्योदय गट आणि प्राधान्य गट असे दोन गट करण्यात आले. तर बघा, अंत्योदय गटाच्या लाभार्थ्यांना दरमहा किती किलो अन्नधान्याचं वाटप करण्यात येतं? तर पस्तीस किलो. तर प्राधान्य गटाच्या लाभार्थ्यांना दरमहा प्रति प्रति व्यक्ती पाच किलो अन्नधान्याचं वाटप करण्यात येतो. तीन प्रकारचे रेशन कार्ड कार्ड असतात, पिवळी, केशरी आणि पांढरी. हे सर्वांना माहिती आहे. बघा, राज्य सरकारच्या अन्न व पुरवठा विभागाच्या वेबसाईटनुसार पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड त्यांना मिळ मिळतं ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापर्यंत असतं. तर किती हजारापर्यंत असतं वार्षिक उत्पन्न? पंधरा हजारपर्यंत. यालाच बी पी एल असे म्हणतात आणि म्हणजेच दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असे म्हणतात. बी पी एल आणि दारिद्र्य रेषेखालील ज्यांचं उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी, पिवळं रेशन कार्ड. आणि केशरी रेशन कार्डसाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रुपये पंधरा हजारपेक्षा जास्त पण एक लाखापेक्षा कमी असावं लागतं. यालाच बी पी एल म्हणजे दारिद्र्य रेषेवरील लाभार्थी असे म्हणतात. आताची सरकारची योजना ही ए पी एल लाभार्थ्यासाठीची आहे, म्हणजेच केशरी रेशन कार्डधारकांसाठी, आणि ते पण चौदा जिल्ह्यात. ज्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न एक लाख असे आहे त्या कुटुंबाला पांढरे रेशन कार्ड देण्यात येते. बघा, वार्षिक उत्पन्न एक लाख आहे सर्व व्यक्तींचे मिळून, त्या कुटुंबाला पांढरं रेशन कार्ड हे देण्यात येते. मोफत धान्य की पैसे. बघा, पुणे येथील गोखले अर्थशास्त्रज्ञ संस्थेतील डॉक्टर धनंजय गाडगीळ, शाश्वत ग्राम विकास केंद्राचे यांच्या मते एखाद्याला गरज असेल तर त्याला धान्य देणं महत्त्वाचं आहे, पण जर एखाद्याला धान्य मिळत असेल आणि तो ते वापरतच नसेल किंवा त्याची विक्री करत असेल तर अशा परिस्थितीत धान्य देणं उपयोगाचं नाही. अशावेळी संबंधितांना एकशे पन्नास रुपये देणं सोयीस्कर ठरतं. या पैशात तो त्याला हवं तितकं धान्य किंवा त्याच्याकडे धान्य असेल तर इतर काही किराणा सामान घेऊ शकतो. त्याच्यासाठी ही योजना आहे. तर बघा, ज्यांना धान्य तसे चौदा जिल्हे त्यांनी ठरवून दिलेले आहे विदर्भ साईडचे, आणि तिथे तर लागू आहेच, पण बाकी इथे पण आता ही लागू होऊन जाईल. तर बघा, नेक्स्ट अपडेट आली तर आपण लगेच याच्यावर लेक्चर टा व्हिडिओ टाकू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट जेव्हाही व्हिडिओ बनवेल तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळून जाईल.